यूट्यूबच कशाला, हल्ली न्यूज चॅनलसुद्धा रामायण आणि महाभारत हे खरंच घडून गेलंय याचे पुरावे वाटत फिरत आहेत. आणि हे पुरावे देण्यासाठी ते ज्यांना ॲज अ गेस्ट म्हणून बोलवतात ते महाशय चौदा हजार वर्षापूर्वी घडलेलं रामायण आणि सात हजार वर्षांपूर्वी घडलेलं महाभारत यांची अचूक तारीख सांगतात. रावणाची लंका कुठे बुडाली आहे, श्रीकृष्णाची द्वारका ती कुठे आहे, याचे आर्किओलॉजिकल पुरावे देतात. आणि हेच महाशय एका दुसऱ्या पॉडकास्टवरती गौतम बुद्धांना नाकारतात. का? तर त्यांचा एकही आर्किओलॉजिकल पुरावा त्यांना सापडत नाही म्हणून. हे म्हणजे खरोखरच कमाल आहे. रामायण आणि महाभारत ही मुळात वाल्मिकी आणि व्यास मुनींनी स्वतःच्या ध्यानाचे अनुभव व्यक्त करण्यासाठी लिहिलेली महाकाव्य आहेत. आता त्यांनी ही महाकाव्य यासाठी रचले जेणेकरून येणाऱ्या पिढीला साधनेचे महत्त्व कळावे आणि त्यांच्यासाठी साधनेचा मार्ग जरा सोप्या पद्धतीने सांगता येईल. याची काही उदाहरणं मी तुम्हाला देतो, म्हणजे जरा नीट समजेल. रावणाची लंका आणि मणिपूर चक्राचा रंग हा एकच, सोनेरी. रावणाला दहा तोंड असतात आणि मणिपूर चक्राला दहा पाकळ्या. रावणाचे दहा अवगुण आणि असंतुलित मणिपूर चक्र दोन्ही समान गोष्टी दर्शवतात. रावणाला कुणी मारले? तर भगवान श्रीरामांनी. मणिपूर चक्राचे बीजाक्षर ते काय? रम. रावणाला मारण्यासाठी श्रीरामांनी कुठे बाण मारला? तर रावणाच्या बिंबीमध्ये. आता मणिपूर चक्र हे कुठे असते? प्रत्येक माणसाच्या बिंबीजवळ.